काय ग सुमे, काय चाललंय?
वरी निवडते. आषाढी एकादशीचा उपवास आहे ना, आणि उपवास म्हटलं की वरी हवीच.
हो, आणि वरून तुझ्या सासूबाईंचा आदेश असणारच.
हो तर, आणि यंदा सासूबाई एकट्याच नाहीत, त्यांच्या मित्रमैत्रिणी घेऊन येत आहेत घरी.
हो का? काय स्पेशल?
अगं सासूबाई म्हणाल्या यंदाच्या आषाढी एकादशी आपण घरी एकत्र साजरी करू. आणि आषाढी एकादशी म्हटले की उपवास आलाच. आणि तुला उपवास या शब्दाचा अर्थ माहीत आहे का ग? उपवास, उप आणि वास अशी या शब्दाची फोड होते. उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे आपल्या आराध्य देवतेच्या जवळ राहणं. पण आजकाल आहे ना, उपवासाला फक्त फराळापुरतं मर्यादित ठेवलं.
वा, काय मोजक्या शब्दात सांगितलास ग उपवासाचा अर्थ.
आणि आषाढीच्या निमित्ताने एक दिशेने, एक दिलाने आणि एक निष्ठेने, एक मनाने उपवास करताना एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, हे संत तुकारामाचे शब्द विसरून कसे चालेल सांग?
जगण्याचा पाया, चालण्याचे बळ, जगण्याचा पाया, चालण्याचे बळ, विचाराची कळ, तुकाराम तुकाराम.
जगण्याचा पाया, चालण्याचे बळ, जगण्याचा पाया.
यंदा सारखी दुसरी पंढरीची वारी नसेल आणि ह्यासारखा दुसरा एकादशीचा उपवास नसेल, जो आपल्याला निरंतर आनंद देणाऱ्या या सर्व माऊलींच्या सानिध्यात राहण्याची संधी देईल, विठू माऊलीच्या प्रेमाचा अनुभव देईल. जय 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 पांडुरंग हरी.